नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयाकडून आज दिनांक 8 एप्रिल रोजी सायंकाळी 7:15च्या सुमारास प्राप्त प्रसिद्धीपत्रकात माहिती देण्यात आली आहे की नंदुरबार जिल्हा हा जातीयदृष्ट्या अतिसंवेदनशील असून जिल्ह्यात विविध संघटनांतर्फे धरणे, मोर्चे, आंदोलनं करण्यात येत असतात. वैयक्तिक व सामूहिकरित्या आमरण लाक्षणिक उपोषण करण्यात येत असतात. त्यानुसार नंदुरबार जिल्ह्यात 10 एप्रिल 2025 रोजी महावीर जयंती, 12 एप्रिल रोजी हनुमान जयंती, 14 एप्रिल रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती, 18 एप्रिल रोजी गुड फ्रायडे व 20 एप्रिल रोजी ईस्टर संडे हे सण उत्सव साजरे करण्यात येणार आहे. या सण उत्सवाच्या दरम्यान नंदुरबार शहर व जिल्ह्यात कुठलाही अनुचित प्रकार घडू नये, कायदा सुव्यवस्था अबाधित राहावा याकरिता दिनांक 8 एप्रिल 2025च्या रात्री 12 वाजेपासून दिनांक 22 एप्रिल 2025च्या रात्री 12 वाजेपर्यंत मनाई आदेश लागू असणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी या प्रसिद्धी पत्रकातून दिली आहे.